त्यामध्ये उद्धव साहेब चालले बोरगाव सारखं गाव म्हणजे आता
पहिल्यांदा आणि उद्धव साहेब फिरायचं म्हणूनच याने पॅकेज जाहीर केलं.
वगैरे नाही घेणार काय मिळालं
बघू ना चर्चा करून आम्ही सांगतो.
परवाचं म्हणाले का?
हा, परवा.
म्हणजे ताळबोरगाव निघण्या
दौरा असल्यामुळे त्याच्यात त्या गोष्टी काय नको आहे की नाही करायचं. या Maharashtra मध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये निसर्गाच्या अवकृपेमुळं खूप मोठं शेतकऱ्याचं नुकसान झालं आणि नुकसान झाल्यानंतर मागच्या 2 महिन्यापूर्वी आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी सगळ्या मराठवाड्यामध्ये दौरा केला आणि दौरा केल्यानंतर शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेतल्या आणि शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेतल्यानंतर या सरकार मायबापला त्यांनी विनंती केली की आपण या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहावं आणि ओला दुष्काळ जाहीर करावा. पण या शेतकऱ्यांना कुठली, या सरकारला कुठल्याही शेतकऱ्याची कीव नाही. आणि उद्धव साहेबांचा दौरा जाहीर झाल्यानंतर त्या अगोदर शिवसेना पक्षप्रमुखांनी शिवसेनेच्या माध्यमातून या मराठवाड्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, तालुका स्तरावर निवेदन दिले, जिल्हा स्तरावर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले, मोठमोठे निदर्शनं केले, धरणे आंदोलनं केली आणि शेवटला मराठवाडी या मराठवाड्याचा विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा ठेवला आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वात शिवसेनेचा मोर्चा ठेवल्यानंतर या सरकारला जाग आली आणि त्यांनी एक 31,500 कोटीचं पॅकेज जाहीर केलं. पण पॅकेज जाहीर करत असताना हा फक्त आकड्याचा खेळ आहे. 31,500 पॅकेज जाहीर केलं. आज या मराठवाड्यामध्ये असा एकही जिल्हा नाही किंवा Maharashtra त असा एकही जिल्हा नाही की ज्याच्यामध्ये ओला दुष्काळ नाही. पण त्यांनी त्या मराठवाड्यामध्ये सुद्धा भेदभाव केला आणि जे त्यांनी 18,000 हेक्टरी पॅकेज जाहीर केलं ते 18,000 या परभणी जिल्ह्याला लागू नाहीये. या परभणी जिल्ह्यामध्ये 8,500 रुपये हेक्टरी शेतकऱ्याला असं जाहीर केलंय सरकारनं, पण ते 8,500 रुपये सुद्धा कोणाला भेटले नाही. कोणाला 2,000 रुपये भेटलेत, कोणाला 3,000 रुपये भेटलेत, ते 10-20% लोकांनाच भेटलेत, आजही कोणाला भेटलेले नाही. हा दुष्काळचं पॅकेज जाहीर केल्यानंतर कधी नव्हे एवढा पाऊस झाला आणि खरीप तर गेलं, पण आजही एप्रिल मे पासून पाऊस आजपर्यंत चालू आहे. रब्बीची पेरणी सुद्धा नाही. रब्बीच्या पेरणीला या सरकारनं 10,000 रुपये अनुदान जाहीर केलं, ते 10,000 रुपये अनुदान सुद्धा या सरकारनं दिलं नाही. परत उद्धव साहेबांनी या मराठवाड्याच्या शेतकऱ्यांची काय अवहेलना केली या सरकारनं, त्यासाठी परत मराठवाड्यात दौरा जाहीर केला मागच्या महिन्यात आणि उद्धव साहेबांचा दौरा जाहीर केला. जवळजवळ मराठवाड्यातले 4 जिल्हे उद्धव साहेबांचा दौरा झाल्यानंतर काल मंत्रिमंडळानं त्या 10,000चे जे अनुदान दिले त्याला मंजुरी दिली असं आम्हाला कळालंय. पण आजही शेतकऱ्याच्या पदरात कुठलंच काही पडलं नाही. या शेतकऱ्यासाठी आदरणीय उद्धव साहेब संवाद साधत आहेत आणि शिवसेना त्यांच्या पाठीशी आहे. ज्या शेतकऱ्यांना ज्या सरकार मायबापनं मदत करायला पाहिजे होती त्या सरकारनं जर मदत नाही केली तर जोपर्यंत शेतकऱ्याला मदत भेटणार नाही तोपर्यंत आम्ही या शेतकऱ्यांसाठी जे वाटेल ते कुठलं आंदोलन असेल, शेतकऱ्यांसाठी जे काय करावं लागेल आम्हाला ते आम्ही करायला तयार आहेत आणि या सरकारला आम्ही भाग पाडतो.
दौरा कसा आहे आणि काय?
दौरा मराठवाड्यात विशेषतः या परभणी जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामधल्या 3 विधानसभा आदरणीय उद्धव साहेब जाणार आहेत. परभणी विधानसभेमध्ये पिंगळी स्टेशन म्हणून गाव आहे, तर या विधानसभेतील या पिंगळी स्टेशनवर संवाद साधणार आहेत. सन्माननीय आमदार साहेब राहुल पाटील साहेब या विधानसभेचं प्रतिनिधित्व करतात. त्याच्यानंतर पाथरी विधानसभेमध्ये मानवत म्हणून तालुका आहे, मानवत तालुक्यामध्ये ताडबोरगाव आहे, त्या ताडगावमध्ये सगळ्या शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. आणि जिंतूर विधानसभेमधलं ढेंगळी पिंपळगाव सेलू तालुक्यात येते, तिथं सगळ्या शेतकऱ्याला संवाद साधणार आहेत. असं परभणी जिल्ह्यामध्ये 3 विधानसभा मतदारसंघात साहेब जाणार आहेत. आणि सगळ्या शेतकऱ्यांना पॅकेज मिळालं नाही मिळालं, सगळ्या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेऊन ज्या शिवसेना पक्षप्रमुखांनी कुठलाही दुष्काळ पडला नव्हता, काही पडलं नव्हतं, त्यांना जेव्हा 2019ला मुख्यमंत्री म्हणून संधी मिळाली आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांनी ज्या दिवशी पदधारणा केली त्याच दिवशी 2 लाख रुपयाची कर्जमुक्ती केली होती. या सरकारनं मागच्या वर्षी निवडणुका झाल्या त्यावेळेस यांना कोणी म्हणलं नव्हतं, उद्धव साहेबांना वचननामा दिला होता की आमचं जर सरकार परत आलं तर आम्ही 3 लाख रुपये कर्जमाफी करू. पण आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री यांनी त्यांच्या वचननाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये दिलं होतं, आम्हाला जर परत महायुतीचं सरकार आलं मी शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा करल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. पण आज याच्या निसर्गानं एवढी अवकृपा या आतापर्यंत या 50-60 वर्षामध्ये कधी केली नाही, एवढी अवकृपा झाली. आता नाही तर कधी हे मुख्यमंत्री हे सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार आहे. आमची विनंती आहे सरकारला की तुम्ही जास्त सरकारने या शेतकऱ्यांच्या जास्त हे बघू नये शेतकऱ्यांना, कारण शेतकरी आज फार अवालदिल झालेला आहे. आज या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहून त्यांना कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांना सगळं अनुदान द्यावं. 10,000 रुपये जे त्यांनी रब्बीसाठी अनुदान जाहीर केलं ते सुद्धा त्यांनी देण्यात यावं, यासाठी उद्धव साहेब दौरा करत आहेत.
त्यांच्यासोबत राज्य पातळीवर कोण कोण आहे?
पदाधिकाऱ्यांची बैठक आहे
त्यांच्यासोबत या Maharashtra चे विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते, शिवसेनेचे नेते अंबादासजी दानवे साहेब आहेत, मिलिंदजी नार्वेकर साहेब आहेत, शिवसेनेचे चंद्रकांतजी खैरे साहेब आहेत, या परभणी जिल्ह्याचे खासदार संजयजी जाधव साहेब आहेत, या परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुलजी पाटील आहेत आणि आणखीन वर कोण कोण सोबत आणखीन काही आलं नाही, आज रात्रीपर्यंत कळत.
नाही, बैठक आहे का पदाधिकाऱ्यांची सावली?
सावलीला नाही, कार्निवलला होईल.
कार्निवल. जर बिघडून थेट कार्निवल.
हो.